नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार.
बरं बरं, देतो ना त्यांना.
योगेश धोंडीबा खरात,
गाव?
येत येत
सोनके.
सध्या काय सांगाल, आपल्या गावामध्ये कोणत्या पक्षाची हवा आहे किंवा कोण आमदार होईल वाटतं?
सध्याची अवस्था अशी आहे बरं का, की सोनके गावामध्ये बाबासाहेब देशमुख शिवाय दुसरं नाव चालत नाही.
नाही, नाही नाही.
आणि सध्या जे आमदार आहेत त्यांना सोनकं गाव माहीत नाही. पाण्याच्या बाबतीत एवढा भयंकर त्रास झाला गेल्या 4 महिन्यापूर्वी की अक्षरशः एक दोन दिवससुद्धा पाणी सोडायचा प्रयत्न म्हणजे प्रयत्नच केला नाही आमदार साहेबांनी.
आता भैया सांगितलं तर दरवाजा उघडून माणूस फोन करतोय बाहेर. आणि हे गाडी कधी लावताय मग?
त्यामुळे त्यांना यायला जागा नाही सोनक्यामध्ये, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्यातल्या नवीन पिढीला म्हणजे लहान मुलं वगैरे आहेत ना, लहान मुलांना ते आमदार बाबासाहेब देशमुख हे लहान मुलंसुद्धा ओळखतात.
बरं बरं, ठीक आहे, पाठवतो पाठवतो.
पण सध्याच्या आमदारांना वयोवृद्ध लोकंसुद्धा ओळखत नाहीत, अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळं ते शक्यच नाही. राहिला विषय तर बाबासाहेब देशमुख उभा राहिले तर सोनक्यातले मे बी 5% मतंसुद्धा दुसऱ्या पार्टीला जाणार नाहीत, फक्त एकमेव बाबासाहेब देशमुख.
100%
तर बाबासाहेब बद्दल तुम्ही बोलताय, मग त्यांचं काम कसं आहे आपल्या गावात?
काम काम चांगल्या प्रकारचं आहे, कारण प्रत्येक गोष्टीत सहभाग असतोय, भले त्यांची सत्ता नाही, कारण कामं सत्ता असणाऱ्या पक्षाला देता येते, तरी पण येणं, विचारपूस करणं आणि एखादं आंदोलन वगैरे असेल तर तिथं ठामपणे उभं राहणं सगळ्यांसोबत, हे बाबासाहेब देशमुखचं काम आहे. त्यामुळे लोकांमध्ये विश्वास झाला की हा माणूस आपल्यासाठी आता काय नसताना, हातात ताकद नसताना, सत्ता नसताना तो आपल्यासाठी करू शकतो, तर सत्ता आल्यानंतर आपल्यासाठी काय करू शकेल हा ठामपणे विश्वास लोकांमध्ये तयार झालेला आहे.
विद्यमान आमदार आहेत, त्यांनी आपल्या गावामध्ये रस्ते जे असतील किंवा समाज मंदिरे असतील किंवा रस्ते असतील, असे काही कामं केलेले आहेत का?
कामं केलेत बरं का, रस्त्याचे वगैरे केलेत, कारण ते आमदार फंडातनं देणं गरजेचं असते. आपल्या गावातनं बरेच कामं गेली आणि त्यांनी ते दिले. फक्त राहिला विषय तर आमच्या गावाला एकमेव प्रश्न पाणी प्रश्नाचा लय मोठी अडचण आहे.
आता पाणी प्रश्न म्हणताय, तुमच्या तर गावासाठी एक मोठे तळं सुद्धा आहे, मग
तळ्यात पाणी असेल तर गाव सेफ आहे, गाव नाही इथले 5 गावं सेफ आहेत. पण जर तळ्यात पाणी नसेल तर पाण्यात पिण्याचा प्रश्नसुद्धा लय मोठी अडचण आहे, टँकरनं पाणी मागावं लागतं.
या तळ्यात कोणत्या ठिकाणाहून पाणी उन्हाळ्यामध्ये आणावं लागतं किंवा काय प्रोसेस असते?
बाडगळनं तिकडून पाणी येतं तलावामध्ये, पण त्यासाठी आमदार लोकांनी प्रयत्न करणं खूप गरजेचं असते. बऱ्याच वेळा आमच्यातले नेते वगैरे गेले, पण अशी अवस्था होती की दखल घेतली नाही, आंदोलनं केली दखल घेतली नाही, हेटाळून लावण्याचा प्रयत्न केला जातो.
एकूणच मग आपला कोणाकडे मतदानाचा कल राहील गावाचा?
एकमेव माणूस बाबासाहेब देशमुख.
ओके, काय सांगाल सध्या आपल्या गावात कोणाच्या बाजूने कल आहे किंवा कोण आमदार होईल वाटतंय?
सध्या 100% हे बाबासाहेब देशमुख यांच्या पाठीमागे पूर्ण गाव आहे, पूर्ण गाव आहे.
पूर्ण गाव आहे. मग विद्यमान आमदार जे काय शहाजी बापू आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्याबद्दल सांगायचं, त्यांनी गेल्या वर्षी जे तलावामध्ये पाणी सोडण्यासंदर्भात जे आश्वासन दिलं होतं किंवा जे पाण्याचा प्रश्न आहे ते सोडवण्याचं जे आश्वासन दिलं होतं, ते कुठलंही त्यांनी पूर्ण काम केलं नाही किंवा कुठल्याही कॅनलला पाणी सोडलं नाही, तलावामध्ये पाणी सोडलं नाही किंवा जे काही रोडचं प्रॉब्लेम आहे ते कुठलं अजून रोड व्यवस्थित नाही झाले. एका दुसरा झाला असेल पण बऱ्याचसा अजून रोड तसेच पेंडिंग आहेत.
ठीक आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पसंत बाबासाहेब देशमुखांनाच.
बाबासाहेब देशमुखला.
बरं, सध्या या गेल्या 5 वर्षामध्ये बाबासाहेब देशमुखांनी आपल्या गावामध्ये म्हणजे काय कार्य किंवा काय काय काम केले?
नाही, एखाद दुसरं त्यांनी काम केले, पण ते आता 5 वर्षात जर एखाद दुसरं काम करू शकत असेल तर बाकीची कामं कधी करणार ते?
हं.
त्यांनी आश्वासन दिले, पण तेवढी मानवतेशी त्यांनी कामं केली नाहीत ना बापूंनी केली नाहीत.
कोणी? बापूंनी केली नाही. बरं.
तसं त्या प्रसंगी बाबासाहेब देशमुखांनी त्यांनी सत्तेत नसताना, आमदार नसताना त्यांनी प्रत्येक सहभागात सामील होते.
गावामधील जे काय सभा असतील किंवा कोणत्याही सुखदुःखाच्या गोष्टी असतील.
जे जे काय असतील सुखदुःखाच्या ठिकाणी ते हजर असतील, कारण त्यांच्यावरती आमचा विश्वास आहे. ते सत्तेत आल्यानंतर भविष्यात कामं करणार हे 100% आमचा विश्वास आहे त्यांच्यावरती.
ठीक आहे. एकूणच आजूबाजूच्या गावांचा कल वगैरे कसा आहे?
आजूबाजूच्याही गावांचा कल, कारण तलावावरती जे 11 गावं आहेत, जे आमची परिस्थिती तीच त्यांची परिस्थिती आहे. पाण्यासंदर्भात जे बापूंनी आश्वासन दिलं किंवा ते गेल्या हंगामाला जे तलावात पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं ते त्यांनी पाणीच सोडलं नाही तलावामध्ये, किंवा कॅनलने 3 डीनी हे आमचा जो भाग आहे त्यांनी पाणी सोडलं नाही, त्यामुळे पूर्ण उद्ध्वस्त भाग झाला सगळा हा. आणि त्यांनी कितीही प्रयत्न केले आम्ही त्यांना सोडण्यासाठी, तर नुसतं त्यांनी होकार द्यायची नुसतं फक्त.
बरं, आता हे झालं आपण लोकल लेवलचे काय प्रश्न झाले. सध्या मला सांगा, आपल्या गावामध्ये कोणत्या सर्वात जास्त भेडसावणाऱ्या समस्या कोणत्या आहेत त्या? जे काही पूर्ण झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय?
भेडसावणारी समस्या म्हणजे जे सर्वांगीण गावचा विकास आहे तो पूर्ण झाला पाहिजे. जे रोड आहेत किंवा जे नागरिकांची गैरसोय होती ती पूर्ण झाली पाहिजे.
ठीक. आता शासनानं, महाराष्ट्र शासनानं सध्या शिंदे सरकारनं लाडकी बहीण योजना वगैरे सुरू केलेली आहे. या योजनेचा एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कसा त्याचा त्यांना फायदा होईल का, वाटतंय का तुम्हाला?
अहो, शिंदे सरकारने जी आता योजना चालू केली आहे, तुम्ही आता साधारण बघा, गेल्या 8 दिवसापासून जे महागाई वाढली, तेलाचे दर वाढले आहेत, बाकीचे सगळे दर वाढले आहेत.
हं. हं.
खोबरं 140 रुपये होतं, आता 200 रुपये किलो झालं. 100 रुपये तेल होतं, 130 रुपये तेल झाले. त्यांनी मस्त लाडकी बहीण योजना आणली, त्यांना पैसे दिले, पण त्यांनी आपल्याकडून वसूल करायले ना आता.
हं.
त्यांनी 8 दिवसामध्ये त्यांनी सगळे 4 महिन्याचे वसूल केले त्यांनी.
हं, हं.
महागाई 8 दिवसामध्ये किती वाढली ही तुम्ही बघा ना.
म्हणजे महागाई वाढलेली आहे.
महागाई पूर्ण वाढली सगळी,
लाडक्या बहीण योजनेचा बीजेपीसाठी वोट बँकमध्ये काय फायदा होईल वाटत नाही?
काही फायदा होणार नाही.
ठीक आहे. आता जे काय आपल्या गावामध्ये विकास झालेला नाही तुम्ही म्हणताय बापूच्या काळामध्ये, तर कदाचित हे गाव आपल्या पंढरपूर तालुक्याला जोडलेलं असल्यामुळे कदाचित दुर्लक्ष झालंय वाटतंय का?
हो, 100%.
हं.
कारण आम्हाला दोन्हीकडे पंचायत समिती, जिल्हा परिषद हे बाकीचं इकडे पंढरपूरला गाव आहे आणि आमदारकीला इकडे सांगोला आहे. त्यामुळे दोन्हीही तालुक्याचं काय झालं आहे की बाँड्रीवरती गाव असल्यामुळं जे दुर्लक्ष करतात.
हं. मग तुम्हाला वाटतंय का ज्या तालुक्यात जे गाव आहे तोच मतदारसंघ मिळाला पाहिजे?
हो, 100%. ज्या तालुक्या, हो, 100% अन्याय होतो आहे.
कारण अशा गावावर अन्याय होतोय बऱ्याचशा.
कारण पाण्याचा प्रश्न असेल, दोन्ही आमदारांकडे गेले तर ते म्हणतात हे बाकीच्या गावांचं बघा नाही प्रश्न त्यांना, हे म्हणते तुम्ही त्यांच्याकडे, ते म्हणते तुम्ही त्यांच्याकडे, असा प्रश्न होतोय ना.
हं, हं. ठीक आहे, ठीक आहे. एकूणच गावाचा कल मग कोणाकडे आहे?
बाबासाहेब देशमुख.
तर मंडळी, आपण पाहू शकता काही तरुणांशी आपण या ठिकाणी भेटलेलो आहे. तर त्यांचं असं मत आहे की शहाजी बापूंनी गावामध्ये काही समस्या ते सोडवलेल्या नाहीत, त्यांच्याकडून या गावाकडे दुर्लक्ष झालेलं आहे सोनके या गावाकडे, तरी बाबासाहेब देशमुखांनाच आमचं मतदान राहील असं या तरुणांचं मत आहे. नमस्कार, काय नाव आपलं,
हनुमंत सोपान कोळेकर, सोनकी.
गाव कोणतं, काय सांगाल सध्या गावामध्ये कोणाची हवा आहे, कोण निवडून येईल वाटतंय?
आमच्या गावामध्ये बाबासाहेब देशमुख हवा आहे.
बाबासाहेब देशमुख.
देशमुख
बरोबर. जे काय विद्यमान आमदार होते त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम आमच्या गावाला नाहीच काम तर नाही.
नाही. जसं की पंढरपूरमध्ये वगैरे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये जे काय सध्याचे आमदार आहेत त्यांनी ठिकठिकाणी बॅनर लावलेत कामाचे, असं आपल्यात वगैरे काय?
आपले बॅनर कामाचं नाही तर बी आमच्यात काम बी नाही.
मग शहाजी बापूंना मतदान कसं होईल काय?
काय शहाजी बापू त्यांचे त्यांचे लोक आहे ती चार त्यांची टाकते ती, जे काय त्यांच्या बाजू आहे ती टाकणारच ना.
बाबासाहेब देशमुखांना फुल सपोर्ट राहील.
आमच्या गावात बाबासाहेब देशमुख लीड द्या.
आता सध्या पाहिलं तर आपल्या गावामध्ये काय समस्या वगैरे काय आहेत सध्या?
काय समस्या असून तर काय कोण सोडवणार आहे का?
तरी काय रस्त्याच्या वगैरे इतर काय आहेत
भरपूर समस्या आहे. आता रोख मला जायला रस्ता नाही बोला. पण आमदारच्या हाताला धरून आम्ही काम करू शकतो. आमच्या समाजाचा माणूस आहे, आम्ही जाऊन भेटून त्यांना हिथं आणून बोलवून आमचं रस्तं दावू शकतो आणि काम करून घेऊ शकतो. ह्यावेळेस इथं मतदान नाही होणार. गेल्या वर्षी मी स्वतः मतदान केले त्यांना, तरी पण आमच्या रस्त्याची अवस्था अशी आहे. मी स्वतः मतदान केले त्यांना.
यावेळेस? म्हणजे जनमत बदललंय का सगळं?
हा पडलं.
हनुमंत मेटकरी.
काय सांगाल सध्या कोणाची हवा आहे आपल्या मतदारसंघामध्ये?
काय बापूने आमदार झाल्यापासून आमच्या गावाला गाव भेट दिली नाही किंवा आमच्या एक 100-50 लोकांना सांगितलं नाही आपण बैठक घेऊ, काय तरी तुमच्या गावाला सुविधा पाहिजे असलेल्या नसलेल्या कशाच्याही. त्यांनी एवढ्या दिवसातनं 4-5 वर्षातनं आमच्या गावाला भेटच दिली नाही किंवा कुणाला आमच्या पुढाऱ्यांना काय विचारपूस केली नाही. मग आता आम्हाला ह्याच्यावर थोडासा विचार करावा लागणार आहे.
मग काय राहिले एकूणच आपल्या गावाचा कल कोणाच्या बाजूने राहील?
कलाचा विषय काय, आता आमदार स्वतः जर येत नसतील ह्या गावाला, काय गावाचा विचार करत नसतील तर मग कल कुणीकडे राहील हे समजून घेतलं पाहिजे का नाही. जनतेनं आमदार केलं तुम्हाला कशा करता केलं, त्यांच्या अडचणी काय असतील ते बघण्या देखण्याकरता केलेलं आहे. मग तुम्ही ह्या गावालाच आला नाही आम्ही ह्याच्याबद्दल सर्वजण विचार करू.
सध्या शेतकऱ्यांच्या वगैरे अडचणी काय आहेत सध्या आपल्या भागामध्ये?
काय अडचणी सांगून काय उपयोगाचा आहे हो.
तरी
गेल्या वर्षी आमच्या तलावात पाणी नव्हतं, मेली पोरं उपोषण धरून काय बारा भानगडी करून त्यांचा साधा सुद्धा विचार केला नाही. उगा आता इकडं सांगोला तालुक्यात पाणी वड्याने सोडून दिलं, त्यावेळेला आमच्या तलावात एक काहीतरी पाणी सोडायला पाहिजे होतं. आमच्या गावातनं मी म्हणतो 100 मतापैकी काय तुम्हाला एक 25-40 तरी मतं पडली असतील का नाही, असं थोडं समजून घ्यायला पाहिजे होतं. इतकं ताणून धरून उपयोगच नसते हो.
आता हे जर गाव पाहिलं आपलं तर हे कोणत्या तालुक्यामध्ये येत आहे?
हे पंढरपूर तालुक्यातलं आहे, पण आता 2-3 पंचवार्षिकला इकडं आलं विधानसभेला सांगोल्यात.
सांगोल्याला जोडलं गेलं विधानसभेत.
हां,
मग असा काही या गावावर अन्याय होतो की बाबा हे पंढरपूर तालुक्यात आहे आणि थोडं दुर्लक्ष होतंय का गावाकडे सांगोला विधानसभेकडे?
दुर्लक्ष झालेच की. गणपताबा 6 महिन्याला येऊन समजा गावच्या गावाला अगोदर पत्र देऊन निरोप देऊन लोकांचं विचारपूस करत होतं. मग ह्याने काय तसं केलंच नाही. ह्याने आमदार झाल्यापासून एक वर्षातनं एक वेळा तर गावकऱ्याची भेट घ्यायला पाहिजे होती.
कसं आहे, आता लाडक्या बहिणींना दिल्यात पैसे, ही मान्य आहे आम्हाला.
उद्धव ठाकरे आम्हाला, उद्धव ठाकरे आम्हाला मुख्यमंत्री करायचा आहे. हा,
PM किसान चालू आहे शेतकऱ्यांना, ही मान्य आहे.
ते आता विषय नाही, ती कटकरला विषय.
हाय जी काय आहे का ही सरकार देतंय, लोक घेते ती, कळलं का?
बाबासाहेब देशमुख बाबासाहेब देशमुखला म्हणायचे.
मग ही आता ही चाललंय, ही लोकांचं कसं चाललंय, खायापुरतं चाललंय, आला माल खायाचा असं चालू आहे ह्यांचं.
ठीक आहे इकडे. ए बाबासाहेब देशमुखला आम्ही द्या
काय करते लोक, त्यांना थोडं प्राधान्य दिलं पाहिजे हो.
तेच घ्या, बाबासाहेब देशमुख द्या.
आलं लक्षात?
कसं आहे सध्या, म्हणजे गावातला विकास वगैरे झालेला आहे?
विकास चालू आहे, विकास चालू आहे, विकासाला काय नाव ठेवाय नाही.
ठीक.
विकास प्रत्येक गावातनं चालूच आहे सध्या, काम चालू आहे, चांगलं आहे सध्या लोकांचं.
रेशन आम्हाला टायमावर मिळत नाही, काय करायचं?
मग आपलं कोणाला मतदान राहिलंय? बाबासाहेब देशमुख का शहाजी बापू?
आपलं अजून डिक्लेअर मी करणार नाही, का माहीत आहे का? ही आत्ताही लोकांची कामं सगळ्यांची पुरी झाल्याशिवाय आम्ही डिक्लेअर करत नाही.
ठीक.
हां, डिक्लेअर काय आम्ही रातात करू शकतो डिक्लेअर.
नाही हो, मग ही दोन डगरीवरच आहे, दोन डगरीवरच आहे, एका डगरीवर पाहिजे आम्हाला.
हां, तर कामं सगळ्यांची झाली तर डिक्लेअर करणार आहेत लोक सगळी.
सर्वे असा नसतोय. एक काय ह्यांना विचारा बस, सर्वे असा नाही.
प्रत्येक गावात कोणाचं सभामंडप राहिला, कोणाचं काय राहिलंय, काय राहिलं, अशा अडचणी आहेत त्या लोकांच्या.
तू सांग ना ठाम कोण, तुझं मत सांग. हा हा शेकाप.
शेकापलाच मतदान करा.
शेकापला पूर्ण आमचं
हा आमचं ठरलंय, आमचं एवढ्या बार शेवट ठरलंय बापूला, आपल्या ह्याला शेकापला.
शेकाप.
हा ह्यांचा खेळ झालाय पीच, कोण कुठं आहे काय कळत नाही.
गेल्या वेळेस कोणाला केलं होतं तुम्ही?
गेल्या वेळेस आम्ही गणपतरावलाच केलं. हां, आम्ही शेकापची माणसं आहे, काय अडचण नाही, ठरलंय. ह्यांचं आम्हाला काय कळलं नाही, कोण कुठं आहे काय. ही सांगते त्या चार, ही चार पोटारी त्याकडे घेऊन जाते ती, ती चार पोटारी त्याकडे घेऊन जाते ती, ह्याच्या मागं सगळी बांधली आहे ती.
त्यामुळं आमचं ठरलंय बाबासाहेब देशमुख बांधते ते.
हे बळ नेऊन दावणीला बांधायला गुलाल उचला, भंडार उचला, हे असलं चालू झालंय.
हां, चालू झालंय,
कोण म्हणलं तुम्हाला भंडारा उचला?
आता चालली चर्चा फोनवर ही आमच्या गावात, म्हणून आम्ही सांगतोय चॅनेलवाल्याला,
चालले चर्चा चालली. हां, आमचं ठरलंय बाबासाहेब.
काय म्हणतात?
या तुम्हाला डीपी देतो, भंडारा उचला.
कोणत्या पक्षाचे म्हणतात?
हेच बापूच्या पक्षाचे.
भंडारा उचलला तर डेपो देतो,
हा डेपो देतो लगेच, दुसऱ्या दिवशी डांब राहून देतो.
जे तुमचा विश्वास नाही आम्हाला देता मतदान असं ते.
हे कार्यकर्ते म्हणतात हो, बापू कशाला म्हणतात? हा बांधून घ्यायचं.
बांधून
खाल्ल्या खाल्ल्या लोकांनी बापू काय बोलू नाहीत आम्हाला.
चार चार हे ना, चार माणसं घेऊन जायचं, त्यानं चार माणसं घेऊन जायचं, ह्याच्या मागं चार फेर, त्याच्या मागं चार. त्यापेक्षा आमचं ठरलंय बाबासाहेब देशमुख पक्का.
ठीक आहे, काय सांगाल तो आपल्या कमलापूर गावामध्ये काय समस्या आहेत वगैरे?
आमच्या कमलापूरमध्ये कमलापूर ते अजनाळा ही रोड अजून झाला नाही. गेले 5 वर्ष झालं शहाजीबापू आमचा आमदार आहेत. 5 वर्ष झालं आम्हाला रस्ता अजून नाही, असं आमची परीक्षा आहे.
बर,
परिस्थिती आमची आज सांगोला तालुक्याची ही आहे.
कमलापूरच्या एकूणच गावाचा कल कोणाच्या बाजूने आहे सध्या?
कमलापूरच्या तसं काय नाही, निम्म निम्म आहे.
तुमचं वैयक्तिक मत कोणाला राहील?
आमचं वैयक्तिक मत, आम्ही जेव्हापासून कार्यकर्ता म्हणजे मतदानाचा अधिकार नव्हता तेव्हापासून ganpatrao Deshmukh हे आपला सच्चा कार्यकर्ता म्हणून आपण आहे.
आता बाबासाहेब देशमुखांनाच आपलं
आता बाबासाहेब देशमुख.
त्यांच्या भावाभावामध्येच काहीतरी अडचण चालू आहे, त्याचं काय?
आता घरगुती आहे राजकारण आलं म्हणल्यावर तेवढं कमी जास्त करते ते. शेवटी जी उभा राहील ganpatrao Deshmukh यांच्याकडून त्यांना आमचं मतदान 101%.